हाय, गुड मॉर्निंग. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात होती माझ्या छोट्याशा पिल्लूपासून. तर इकडे बघा, आम्ही चाललेलो बाहेर. तर कुठे चाललो आहे ते नक्कीच बघा पुढे. आम्ही म्हणजे नॉर्मली असंच फिरायला निघालो होतो. तर त्या दिवशी खूप खूप टाईम झाला होता आणि मग तरी पण आम्ही निघालेलो बाहेर, कारण की गाडी असल्याचा असाच काहीतरी फायदा घ्यायचा असतो, म्हणून मग रात्रीचंच निघालो होतो बाहेर. पिल्लूला स्वेटर वगैरे घातला होता आणि मग मस्तपैकी निघालो बाहेर. तर दिवस होता 23 डिसेंबर 2024चा आणि आम्ही तर इकडं बघा, मी एवढी खुश होते की मला बाहेर जायला भेटतं आहे. आणि
आणि आता व्लॉग बघायला विसरू नका, कारण की डेली व्लॉग येणारच आहेत. तर बघा.
इकडं तर नेहमीच असंच होत राहतं आहे. फाटक पडतं, आम्ही ज्यावेळेस निघेल त्यावेळेस कधी ना कधी फाटक पडतच राहतं. तर इकडे पिल्लूचा पण मूड ऑफ झाला होता आणि माझासुद्धा झाला होता. मग आम्ही फायनली हॉटेलमध्ये पोहोचलो. मग मधुर हॉटेलचं नाव आहे. व्हेज आहे फक्त तिकडे जेवण वगैरे, व्हेजच जेवण आहे. आणि मग इकडे बघा, आम्ही सगळ्यांचे व्हिडिओ घेतले, तिघांचे पण, आणि ते पिल्लूचा आवाज. नंतर मी हळूहळू गाणे वगैरे बोलत होते. तितक्यात मग
तितक्यात यांनी मागवलेला मसाला पापड आला आणि मग आम्ही मसाला पापड
होता आणि मसाला पापड घेऊन आल्यानंतर आम्ही मसाला पापड एन्जॉय केला आणि मी यांचा व्हिडिओ घेतला. त्यानंतर इकडे बघा, जेवण वगैरे आलं. जेवण बघून माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं.
तर मग मी इकडे धुंद झाली होती जेवण करण्यामध्ये आणि मग जेवण वगैरे केलं.
जेवण केलं होतं भरपूर आणि मग नंतर इकडे बघा, आम्ही तिघांचा व्हिडिओ घेतला.
तर बघा, इकडे मी शायनिंग खाते थोडीफार. तर इकडे मग नंतर घेतलं लस्सी आणि पायनॅपलचा ज्यूस. घरी आलो. इकडे बघा, पिल्लू चॉकलेटच सोडत नव्हती. पिल्लूला कळालं आहे चॉकलेटमध्ये टेस्ट कशी आहे काय, तर ती सोडतच नाही आहे चॉकलेट. आणि मग सोडत नसल्यामुळे ती खूप रडते जर तिच्याकडून चॉकलेट वगैरे घेतलं तर.
पकड पकड पकड, खा खो खो.
तर बघा.
आण आण, चल दे माझ्याकडे.
नंतर तिच्या पप्पाने तिला शूज घातले. तर पोरगी शूज बघून खूप जास्त रडत होती. रडलेला आवाज मी घेतला नाही, कारण की म्हणलं मग ते रडतीय, सारखं सारखं रडलेलं दाखवायचं. आणि मग इकडं बघा, मी छानपैकी तिला चालवायचा प्रयत्न करत होते हे, पण ती काय चालतच नव्हती बिलकुल. ती बरेच दिवस झाले शूजला घाबरते. आत्ता आता थोडीशी चालायला लागली आहे शूज बघून, नाही तर तशी ती खूप चालते. त्याच्यामुळे मग बघा, खूप खूप मस्त वाटत होतं तिला असं शूज घातलेलं पाहून. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.